स्थानिक येवदा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानमालेत परमपूज्य हरिभक्त परायण डॉक्टर उद्धव गाडेकर यांनी राष्ट्रधर्म व संत तत्वज्ञान या विषयावर गुंफले. तर प्रारंभी भाऊसाहेब देशमुख, महात्मा फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद यांच्या प्रतिमेंचे पूजन व हारार्पण करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी शिक्षक आमदार किरण सरनाईक होते. या प्रसंगी शिक्षक आमदार किरण सरनाईक तसेच जिल्हा बँकेतील विजयासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, आमदार बळवंत वानखडे, अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांचं जिल्हा काँग्रेसचे महासचिव प्रदीप देशमुख व संस्थेचे सचिव हर्षराज देशमुख यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व भाऊसाहेब देशमुख स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख, जिल्हा परिषद सदस्या वंदना रत्नाकर करुले, सरपंच प्रतिभा राजेंद्र माकोडे, पंचायत समिती सदस्या कमल सोळंके, उपसरपंच मुजम्मिल जमादार, रामेश्वर डोले, इक्बाल इनामदार, मनोज देशमुख, रणजित देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक कोषाध्यक्ष प्रदीप देशमुख, सूत्रसंचालन निळकंठ बोरुडे तर आभार प्राचार्या संध्या देशमुख यांनी मानले. पाहुण्यांचे स्वागत उपप्राचार्य प्रदीप लांडे, आनंद घुगे, किशोर थोटे, सविता बोदडे, अमोल लहाने, विनोद मेश्राम, मोहित सुबूर इनामदार, विकास देशमुख, गजानन सोनटक्के, राजिक अहमद यांनी केले. यावेळी संस्थेंतर्गत सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, प्रतिष्ठित नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Vidarbha news bureau, Yeoda.